साहेब आणि बीडीओ साहेब यांच्याशी चर्चा करून ग्रामपंचायतचे सचिव यांच्याकडून आपण सर्व लिहून घेतले की सर्व अतिक्रमणधारक नागरिक मौजे महागाव मौजे महागाव येथील पात्र लाभार्थी यांना घरकुल योजनेचा लाभ मिळवून देणे मिळवून देऊन जागा उपलब्ध करून देण्याबाबत संदर्भ चोवीस चौदा दोन दोन हजार पंचवीस रोजी चर्चेच्या अनुषंगाने आजच्या तारखेनुसार उपरोक्त विषयानुसार मौजे महागाव येथील शासकीय एफ क्लास जमीन गट नंबर एकोणऐंशी वरील ज्या अतिक्रमणधारकांचे मान्य उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर यांच्या अधीन दखल पिटिशन रिट पिटिशन क्रमांक सहाशे एक्क्याऐंशी दोन हजार सोळा प्रकरणातील पारित आदेशानुसार अतिक्रमण निकषित करण्यात आले आहे. अशा सर्व त्रेपन्न पैकी पात्र लाभार्थ्यांचे घरकुल मंजूर करून माननीय उच्च न्यायालय वरील क्रिमिनल पिटिशन मधील पुढील लागणाऱ्या आदेशास अधीन राहून जागा मागणीचा प्रस्ताव गटविकास अधिकारी यांच्यामार्फत पंचायत समिती बार्शी यांच्यावर महसूल विभागाला तात्काळ सादर करून त्यांची जागा मंजुरी अंती प्राप्त लाभार्थ्यांच्या नमुना आठची नोंद करून तात्काळ नमुना आठ देण्याची कारवाई करण्यात येईल. तुमचे जे हे जागा मागणी जे आहेत त्या जागा मागणीचा प्रस्ताव जो आहे तो बीडीओ साहेबांनी यांना ग्रामपंचायत बीडीओ देतील, बीडीओ यांना देतील आणि तो प्रस्ताव तुम्हाला चोवीस तारखेनंतर त्या याच्यात चोवीस तारखेची याची प्रक्रिया झाली की तुम्हाला त्याची नोंद घेऊन तुम्हाला सर्वांचे नमुना तुमचे त्रेपन्न लोकांचे नमुना तयार होतील. त्यानंतर ज्यांनी आपल्याला सहकार्य केलं या माध्यमातून तुम्हाला सर्वांना माहिती आहे, गावकऱ्यांना मनापासून जे सहकार्य केलं, तुमच्याला जे बाहेर जे असेल दिसत असेल ते वेगळं, परंतु तुम्हाला स्वतःला माहिती आहे की त्यांनी काय सहकार्य केलं. असे या विभागाचे तहसीलदार हे आपल्याला या संदर्भात दोन शब्द नाही
नाही बोला सर, बोला सर, बोला सर तुम्ही.
नाही बघा, हे बघा आता अ, ज्यांचं अतिक्रमण आपण काढलंय ते जे ज्यांचे घरकुल आलेले आहेत किंवा ज्यांचे नसतील तर त्यांचे घरकुल पंचायत अ, ग्रामपंचायत मंजूर करून घेणार आहे आणि त्या सर्व लोकांना घरकुलचे जे प्रस्ताव आहेत ते आमच्याकडे बीडीओ मार्फत सादर करतील आणि अशा लोकांना ते घरकुल अ, नियमाकुल करून देऊन जागा उपलब्ध करून देण्याचं काम आम्ही महसूल विभागामार्फत तात्काळ आता हे चोवीस तारखेला काय डिसिजन त्यानंतर आम्ही करणार आहोत. त्यामुळे जागेची कुठलीही अडचण नाही आहे, वकलात जागा आहे आणि त्याच्यामध्ये आपण सगळ्यांना जागा उपलब्ध करून घरकुल सुद्धा आपण अ, पंचायत समिती ग्रामपंचायत मार्फत बांधून देणार आहोत. त्यामुळे कोणीही जे आहे ते वंचित यापासून राहणार नाही.
त्यानंतर आपल्या पंचायत समिती बीडीओ साहेब बीडीओ साहेब हे आपल्याला मार्गदर्शन करतील या संदर्भात.
आज या ठिकाणी आपण महागाव
जोरात बोला सर.
हो हो एक मिनिट.
मौजा महागाव येथील जे अतिक्रमण निष्कासित केलेलं आहे, साहजिकच आता प- सचिव यांनी पत्र दिलेलं आहे की जागा मिळाल्यानंतर नाही का तुम्हाला जे नमुना आठवण नोंद करून घेण्याची आहे त्या दृष्टीने सुद्धा जसे प्रस्ताव आमच्याकडे प्राप्त होईल तसे आम्ही तहसील कार्यालयाला इमिजिएट पाठवू. यामध्ये कोणत्याही प्रकारची दिरंगाई नाही होणार. फक्त सहकार्य एवढंच पाहिजे की तुमच्याकडून नाही का जे प्रस्तावासोबत जी माहिती आहे ती तात्काळ डॉक्युमेंट तात्काळ आमच्याकडे प्राप्त झाली पाहिजे, एवढं बघा. याविषयी नाही का आम्ही एक चार्ट बनवून देणार आहोत संबंधित सचिवाला, त्याच्यानुसार तुम्ही कागदपत्र गोळा करायचे आणि ग्रामपंचायतला सादर करायचे. ग्रामपंचायत मार्फत ते प्रस्ताव आमच्याकडे येते, आम्ही तहसील कार्यालयाला तो प्रस्ताव पाठवतो.
ग्रामसेवक साहेब, तुम्ही स्वतः सांगा की बा तुम्हाला जे प्रस्तावाला डॉक्युमेंट पाहिजे, तुम्ही ज्या वीस लोकांचे प्रस्ताव तुमच्याकडे ओके आहेत सध्या, बरोबर आहे? तुम्ही त्या वीस लोकांचे जे आहेत ते सोडून बाकीच्यांचे जे तेहतीस लोकांचे आहे तर त्या तेहतीस लोकांचे प्रस्ताव तुम्ही स्वतः तुम्ही स्वतः लक्ष घालून त्यांच्याकडून ते डॉक्युमेंट देतील, तुमचे करून त्यांना तात्काळ सादर करण्याची जबाबदारी तुमची. सांगा त्यांना मी किती दिवसात करून देतो म्हणून तुम्हाला.
पात्र लाभार्थ्यांचे सगळे घरकुलाचे अर्ज आपण चोवीस तारखेनंतर लगेचच मान्यतेसाठी आपण बीडीओ साहेबांकडे पाठवू. बीडीओ साहेबांकडून इकडे लगेच ती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आदेश प्राप्त होतात. त्यात आपण आधीच सगळं डॉक्युमेंट सगळे काय काय पुढच्या प्रोसेसला लागतात ते आधीच जमा करू, म्हणजे जेणेकरून आपल्याला काही वेळ होणार नाही.
चोवीस तारखेची वाट न पाहता नाही का बाकीचे कागदपत्र गोळा करण्याची
त्याच्या पहिले
तेच म्हणून राहिलो, चोवीसची वाट नका बघून तुमचे
कारवाई.
उद्यापासून उद्यापासून डॉक्युमेंट्स जमा
डॉक्युमेंट तुम्ही देऊन टाका.
थांबा थांबा थांबा, साहेबाला बोलू द्या, साहेबाला भाषण होऊ द्या, रेकॉर्डिंग होऊ द्या.
करायची प्रक्रिया चालू करा.
सगळे बरोबर आहे ना?
हो, ते सांगतो आम्ही तुम्हाला काय लागतं ते.
सांगा सांगा.
आम्ही आहोत तुमचे चाहते इकडे सगळं.
ते त्याचा त्याचा चार्ट मी तुम्हाला.